अजित पवार हे अ, आमदारांना दर आठवड्यात मंगळवारी त्यांच्या बंगल्यावरती भेटतात, तर काय मार्गदर्शन करतात तुम्हाला दर आठवड्याला ते?
मार्गदर्शन नाही, आता तुम्ही बघितलं असेल की राजकीय क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर घडामोडी घडत असतात.
हं. बरं.
ह्या घडामोडी घडत असताना काही जे फेक निरेटिव्ह पसरले असतात असतात आपण कधी वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या माध्यमातून, वृत्तपत्राच्या माध्यमातून आणि सातत्यानं त्या वेगवेगळ्या चर्चा चालू असतात.
हं. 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 बरं.
ते आमचं ब्रेन वॉश व्हायचं काम तिथं खऱ्या अर्थानं होत असते.
बरं.
आणि ते फेक नेरेटिव्ह ज्या बातम्या आहेत त्या आपल्या जी काही सत्यता आहे ती लोकांपर्यंत पोहोचविण्याचं काम त्या माध्यमातून होते.
हं. बरं.
नामदार अजित पवार साहेबाचं भाषण त्या माध्यमातून होते, तटकरे साहेबाचं होते आणि पक्षाची ध्येय धोरणाच्या बाबतीमध्ये ती चर्चा करतात. एखाद्या आमदाराचं काही काम अडकलेलं असेल तर तिथं त्यांना त्या बाबतीमध्ये बोलता येते, स्नेहभोजन होते.
हं.
आणि आणि तुम्ही बघितले की महाराष्ट्रात काम करणारा माणूस म्हणजे दादा आहेत आणि त्यांच्या सानिध्यात सुद्धा आम्हाला काही वेळ भेटतो. आणि
ओके. अ, अजितदादांकडे गेल्यानंतर अ, दर बा मंगळवारी तुम्ही निवेदन किंवा मागणी घेऊन जाता का काही ना काहीतरी?
मतदारसंघातले एवढे प्रश्न असतात की आता दोन सव्वा दोनशे गावं, एक एक शहर आमच्या मागं.
हं. हं.
तुम्ही बघितलं असेल मराठवाड्यातल्या आमदाराला आणि ग्रामीण आमदार जे आहेत त्यांना खूप मोठ्या प्रमाणावर कष्ट आहेत आणि यांचे प्रश्न आमचे खूप जास्त असतात.
हं. बरं.
मग ते सोडवण्यासाठी आम्ही हक्काचं व्यासपीठ एकच आहे दादा.
बरं.
हां,
त्यामुळे तुम्ही त्यांच्याकडे हक्कानं जाता.
निश्चित.
जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली तेव्हा अजितदादांकडे जायचा हा निर्णय का घेतला होता आणि कशाच्या आधारे घेतला होता?
आमचं तुम्ही जर बघितलं असेल तर राष्ट्रवादीच्या सगळ्या आमदाराचं या कुटुंबावरच प्रेम आहे, पवार कुटुंब.
हं.
समजा आता कोणाच्या बी कुटुंबातून जर वेगवेगळ्या पद्धतीनं जर झाले तर ते थोडंसं अडचण तयार होती, पण आमदार सगळेच दादाच्या संपर्कात सातत्यानं होते.
हं.
आम्हाला निवडणुकीच्या वेळेसच्या तिकीट देण्याच्या बाबतीमध्ये असन, रोज आमची जी काही दैनंदिन कामं असतील ते दादाकडंच जास्त प्रमाण पडत होते. आणि दादा शब्दाचा पक्का पक्का आहेत, त्यामुळे आम्ही दादाकडं सगळे पद्धतीने आम्ही केले.
बरं. ओके.
आमच्यावर सुद्धा दादा तेवढ्याच पद्धतीनं विश्वास ठेवतात, तेवढ्याच पद्धतीनं आमच्या कामाला न्याय देण्याचं काम करतात.
ओके. आम्ही पाहतो तुमच्या जिल्ह्यातले दुसरे एक आमदार आहे संतोष बांगर, ते कावड यात्रा काढतात, दंड थोपटतात, बनेवर दिसतात. काय तुम्ही तसं कधी करत नाही का?
आता प्रत्येकाचं वेगवेगळी पद्धत असते.
बरं.
एखाद्याचं काम करते वेळेस त्यांना त्या पद्धतीनं आवडत असेल ते त्या पद्धतीनं काम करतात.
बरं.
आमची पद्धत वेगळी आहे.
हां.
प्रत्येकानं एका स्टाईलनं काम न करता आपापल्या पद्धतीनं काम करून शेवटी लोकांना न्याय देण्याचं काम केलं पाहिजे.
हां. आम्ही पाहतो त्यांच्या व- याच्यामध्ये क्लिपमध्ये कोणा रिक्षावाल्याकडे पावती फाडली की ते पोलिसाला सांगतात, तो तंगडं तोडू का रे, हे तोडू का रे, तर तुम्ही पण तसंच बोलता का?
नाही, ती त्यांची त्यांची पद्धत वेगळी असेल, माझी पद्धत वेगळी आहे.
बरं.
मी त्या यांना अधिकाऱ्याला, कारण माहिती आहे काय, हे जे प्रशासन असते ते पांढरा हत्ती असते, ते थोपटीत थोपटीत काम करावं लागते.
हं. बरं.
प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, माझी पद्धत वेगळी. मी निश्चित त्या कार्यकर्त्याचं पुढच्या काम करतो, पण माझी पद्धत माझ्या पद्धतीने करतो.
बरं. ओके.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.